या साईडला ब्लू वॉटर दिसतं, लेफ्ट साईडला. हा, हे बघ, लेफ्ट साईडला पूर्ण ब्लू वॉटर आहे, ट्रान्सफर आहे. नव्याण्णव बाप्पा, एक निघणं अजून भेटलं ना, काशी झाली असती. त्याला फोटो बिटो काढायच्या मूडमध्ये नाही वाटतं.
Hello and welcome back with an another fresh vlog on our YouTube channel name Saurabh Mayekar.
ती बघ इथे left side
So last vlog आपण कात्रादेवी मातेचे दर्शन घेऊन निघालो होतो malvan ला. सो malvan ला आपण इथे सुद्धा आपण दरवर्षी जातोच.
तू जाणार कशी?
या देवीचे मुख्य मंदिर आहे ते गोव्यामधल्या मयम गावामध्ये. तिथूनच सर्व मयेकर ओरिजिन म्हणजेच आम्ही सगळे आलो आहोत. आणि हे वायरी malvan मधलं मंदिर सुद्धा सर्व मयेकर बांधवांनी आणि पूर्ण जगात असलेल्या मयेकरांनी आणि अन्य लोकांच्या मोलाच्या वाट्याने हे वायरीमधलं मंदिर सुद्धा बांधलेलं आहे, जिथे आपण आता जातोय. तर आता वाजले आहेत दुपारचे अडीच आणि आता आपण सगळ्यांनी पोटोबा केलंच तर पाहिजे. सो आता आम्ही देवगडमधल्या पडेल कॅन्टीन इथल्या असलेल्या पोटोबा या हॉटेलमध्ये आलो आहोत.
तिकडे तो तुझा
सो मस्त जेवून आता आपण परत निघालो आहोत malvan ला. So back on track. Patel canteen वरून लेफ्ट टर्न घेऊन अगदी सरळ सरळ आहे ती malvan.
या साईडला ब्लू वॉटर दिसतं
आणि तसा हा रूट सुद्धा खरंच खूप जास्त निसर्गाने सजलेल्या आणि सौंदर्याने नटलेला आहे.
लेफ्ट साईडला पूर्ण ब्लू वॉटर आहे,
इकडचे निळेशार असं पाणी आणि इकडे असलेली पूर्वीच्या पद्धतीने बांधलेली सुंदर अशी मंदिरं आणि खूप काही.
पूर्ण ब्लू ट्रान्सपरंट वॉटर. राईट साईडला कडवली
यामुळेच इकडे drive करताना किंवा राईड करताना तुम्हाला नक्कीच कंटाळा येणार नाही याची गॅरंटी माझी.
पावसाचं पाणी मोठा तुझा
आता आपण आलो आहोत मीठ मुंब्रा बीचच्या रोडवरती.
तिकडे झिपलाईन आहे. पुणे बीच हा एवढा पुढे ना पुणे मुंबई.
तेव्हा समोर किती पाठीमागे म्हणजे झिपलाईन आहे. झाली आहेत लाल
इकडे रोड्स आणि बाकीच्या गोष्टी डेव्हलप नाहीये, पण हा बीच आणि इथे असलेला suruban आणि त्यामधून जात असलेली ही लाल मातीची कच्च्या रस्त्याची वाट, या सौंदर्याचं खरंच मी शब्दामध्ये काहीच वर्णन करू शकत नाही.
बघ याच्यात बघ.
आणि मी काय कोणीच हे कोकणाचं सौंदर्य आपल्या शब्दांमध्ये मांडू शकत नाही.
कुत्रा गेला. ब्लॉक केला त्याने. रोड किती वर्ष चालू होणार, असा नाही रोड.
वन ऑफ the best आणि क्लीनेस्ट बीच आहे मी माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत बघितलेल्या बीचेसमधला. आणि या डोंगराच्या पलीकडे आहे ते फेमस कुणकेश्वर मंदिर. त्या मंदिराबद्दलचा सुद्धा अजूनपर्यंत नक्की असं कोणालाच काही माहीत नाहीये, म्हणजेच कोणी बांधलं, कसं बांधलं गेलं हे कोणालाच अजूनपर्यंत माहीत नाहीये.
इथे पण रेंटल स्कीम चालू केली वाटतं बाईकची. ते लिहिलंय
आणि आपल्याला आज थोडीशी टाइमची कमी आहे, त्याच्यामुळे आपण बाहेरूनच कुणकेश्वर देवाला नमस्कार करतोय.
नव्याण्णव ना, नव्याण्णव पप्पा एक निवड अजून भेटलं तर काशी झाली असती.
सो माझ्यासोबत तुम्ही सुद्धा एकदा बोला, कुणकेश्वर महाराज की जय. मंदिराच्या समोर हा विशाल महासागर आणि इथे असलेले हे बीच सुद्धा खरंच खूप जास्त क्लीन आणि व्हाईट सँड असल्यामुळे इथलं हे बीच खरंच खूप जास्त beauitiful वाटत आहे.
येडी आहेस का तुला दाखवलं तुला ऑफर होतो, कारण मी दोन तीन वेळा ट्राय केलंय. लेमन सोडा आहे, लेमन सोडा, लेमन सोडा.
हे मस्त वाटतं.
So back on track to Malvan Vayari. Just आपण आता एंट्री करतोय मालवणच्या कोळंब ब्रिजवरून malvan सिटीमध्ये.
इकडे दोन दिवस पाहिजे मग हे आहे. इकडे दोन दिवस पाहिजे नाही, पण मस्त वाटतं मला हे बघायला कसं
खरंच खूप जास्त शांत आणि आपल्या कल्चरल रूट सोबत जोडलेले अशी हे malvan सिटी आहे. आणि इथलं एक कल्चर मीन्स जास्त पोल्युशन न करता इथली लोक सायकल्स जास्तीत जास्त यूज करतात आणि हे malvan आणि वेंगुर्ल्यामध्ये खरंच खूप जास्त बघायला मिळतं. आणि खरंच मला हे कल्चर सगळीकडेच इम्प्लिमेंट करताना पुढे भविष्यात बघायला आवडेल. सो फायनली दोन अवर्स drive करून आपण आता आलो आहोत malvan वायरीला, आपल्या kulswamini आई केळबाई मातेच्या मंदिरात बाहेर. खरंच खूप जास्त beauitiful आणि शांतता असलेले हे मंदिर आहे. आणि या देवीच्या मूर्तीकडे पाहून खरंच खूप जास्त प्रसन्नता आणि मनाला शांतता मिळून जाते. आणि आता पुढे तुम्ही बघा मंदिराचे थोडेसे ग्लिम्स इन सिनेमॅटिक स्टाईल.
त्याला आणू नको इकडे, त्याला आणू नको इकडे.
चला तर दर्शन घेऊन झालंय, जस्ट आपण निघतच होतो आणि हे समोर बघता येते एवढं मोठं ट्रॅफिक.
जसं तुम्हाला दिसतंय ट्रॅफिक सोडवतोय आपला शिवांग. ट्रॅफिक सुटलंय आणि आपण आता परतीच्या प्रवासाला निघालो आहेत, म्हणजेच कात्रादेवी जत्रेसाठी. रात्रीचं जास्त काय दाखवायला मिळणार नाही, सो आपण आता डायरेक्टली भेटू श्री आई कात्रादेवीच्या जत्रेलाच. तो मध्ये मस्त नाश्ता आणि चहा पिऊन आपण आता आलो आहोत आई देवी मातेच्या जत्रेमध्ये.
ते पुढे नेतो, एकदम पुढे नेतो.
इथे जत्रेमध्ये खरंच खूप जास्त शॉप्स डिफरंट डिफरंट थिंग्स विकण्यासाठी लावलेले असतात आणि खरंच खूप सारे खाण्याचे पदार्थ इकडे हॉटेल्समध्ये तुम्हाला बघायला आणि खायला सुद्धा मिळतील.
पायाला बांधलं तिच्या परत. शिवाच्या पायाला बांधलं तिच्या परत.
जसं तुम्ही इथे बघताय, सकाळी जशी मंदिरामध्ये आईचे दर्शन घेण्यासाठी गर्दी होती तसे इथे सुद्धा गर्दी तुम्हाला बघायला मिळेल. सो आता या लाईनमध्ये आपल्याला बहुतेक दोन ते तीन तास जातील दर्शनासाठी. तर आता लाईनमध्ये उभाच होतो आणि आता आपल्याला नवीन ब्लॉगर भेटणार आहे, तो म्हणजे शिवांग. शिवांगला गोप्रो हवा आहे ब्लॉगिंगसाठी. सो तर यापुढे सर्व फुटेज जे बघाल तुम्ही तो असेल आपला नवीन शिवांग शेटे the blogger. आणि त्याच्या ब्लॉगसाठी तरी नक्की एक लाईक आणि कमेंट करा आणि त्याच्यासाठी तरी.
हा सोडला सोडला.
सो तीन आवर्स लाईनमध्ये थांबून आता आपण आलोय मंदिराच्या समोर. ह्या देवीच्या मंदिराबद्दल सांगायचं म्हणजे हे मंदिर देवीने कौल दिल्यानंतर एका रात्रीमध्ये बांधायला लागतं आणि संध्याकाळी मुख्य मंदिरापासून या मंदिरापर्यंत देवीची मिरवणूक असते आणि देवी संध्याकाळी इथे पोहोचल्यानंतर पूर्ण रात्रभर इथे देवीचे रिच्युअल्स चालूच असतात आणि ते सगळं आपण नेक्स्ट इयर ब्लॉग जेव्हा करू या जत्रेचा तेव्हा नक्की कव्हर करू. या वर्षी आपल्याला ते पॉसिबल नाही आहे कारण शिवांग खरंच खूप जास्त लहान आहे आता.
तर आता आपण पोहोचलो आहोत एका रात्रीमध्ये बांधलेल्या मंदिरामध्ये. तर माझ्यासोबत तुम्ही सुद्धा दर्शन घ्या श्री आई देवी कात्रादेवी मातेचं. तर दर्शन आणि घेऊन झालंय. आता तुम्ही सुद्धा बघता इकडे असलेली गर्दी हे सर्व रिच्युअल्स पाहण्यासाठी. ते रिच्युअल्स ऑलमोस्ट रात्री दोन ते तीन वाजल्यानंतर चालू होतात. हे जे नारळ बघताय ते त्याच रिच्युअल्सचा पार्ट आहे. तर आता दर्शन घेऊन आता आपण निघालो आहोत घरी. तर आता भेटू आपण जेवायला जेव्हा थांबू तेव्हाच. आपण थांबलो आहोत जेवायला जैतापूर आणि माडबनच्या इथे असलेल्या कोकण स्वाद हॉटेलमध्ये. वाजले आहेत रात्रीचे बारा. खरंच खूप जास्त मस्त फूड आणि ॲम्बियन्स आहे इथला. संपूर्ण पोट भरून जेवण तर झालंय. आता आम्ही निघालो आहोत परत घरी म्हणजे ratnagiri च्या दिशेने. तर हा व्लॉग आपण इथेच एंड करतोय. तर व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर नक्की व्लॉगला लाईक करा. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला नक्की आत्ताच खाली असलेलं लाल कलरचं सबस्क्राईब बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची असलेली बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून सर्व नवीन ब्लॉगचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आणि तुम्ही इझिली ते ब्लॉग बघू शकता. सो आपण भेटू आपण अशाच फ्रेश आणि एक्साइटिंग नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि काळजी घ्या. मी सांगायचं काम केलं, सजेशन दिलं त्यांना.
ते कशाला जाताय?
घे फोडलं तर तू देशील नवीन इलेव्हन देशील.
दांडके ना चलती.